उद्या अमावस्या आहे. अमावस्येची कथा थोडक्यात सांगते. गुरुपौर्णिमेबद्दल बरंच बोललेली आहे. पुढच्या गुरुवारी मी दत्तगुरूंनी 24 गुरु केले ना, त्यांचं महत्त्व सांगणार आहे की कशा पद्धतीने केलेलं आहे. तर आता सांगत आहे की उद्या अमावस्या आहे. उशीर झालेला आहे तसा, पण उद्या म्हणजे एकच दिवस आहे, पण आपण गेल्यावर हे सगळे उपाय करू शकतो. अमावस्येची कथा सांगते एकदा की एक दक्ष राजा होता आणि त्याने त्याच्या सगळ्या मुलींची लग्न आहे ना चंद्रासोबत करून दिली. त्यातल्या ना रोहिणी नावाची जी मुलगी होती ना, तिच्यावर चंद्राचं खूप प्रेम आणि बाकीच्या बायकांवर एवढं प्रेम नव्हतं. मग दक्ष राजाला ना ह्या बाकीच्या मुलींनी कंप्लेंट केली की ना तो रोहिणीवरच खूप प्रेम करतो चंद्र, आमच्यावर तेवढं प्रेम करते. पूर्वी कसं 8-8, 10-10, 15-15 बायका असायच्या. तर दक्ष राजाला राग येतो आणि तो जातो आणि शाप देतो की चंद्र खूप सुंदर होता आहे म्हणजे आताही, तर तुला तुझ्या सौंदर्याचा खूप गर्व झालेला आहे ना, तर तू आहे ना क्षय होशील, म्हणजे एक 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 दिवस तू कमी होशील आणि पूर्ण म्हणजे अमावस्या तेव्हा बघा काहीच दिसत नाही, म्हणजे तो नष्ट होशील. म्हणजे याचा अर्थ काय होशील की तू मरशील. चंद्र माफी मागतो आणि चंद्र म्हणतो तुम्ही जो मला शाप दिलाय ना, याच्याने काय होणार आहे, तुमच्या सगळ्या मुली विधवा होणार आहे, कारण माझा क्षय होणार आहे. मग याच्यावर तो माफी मागतो दक्ष राजा आणि मग चंद्र याच्यावर काहीतरी उपाय शोधायचा म्हणून सोमनाथला जातो. सोमनाथ हे पहिलं आपलं ज्योतिर्लिंग आहे आणि तिथे जाऊन शिवाची खूप जप करतो, साधना, समुद्रावर साधना करतो आणि शिव प्रसन्न होतात. आणि ती सगळी कथा ते शिवाला सांगतात की अशा पद्धतीने मला शाप मिळाला आहे. तेव्हा शिव म्हणतो की मी तू एवढी माझी उपासना केलेली आहे ना, त्या उपासनेने मी प्रसन्न झालेलो आहे आणि तुला जो हा शाप आहे, तू एक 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 कलेने नष्ट होशील, तर तुला आता मी शाप देतो की 15 दिवस तू तुझ्या एक एक कला कमी होईल, अमावस्या येईल आणि 15 दिवसानंतर परत परत तू वाढत जाईल आणि तू पूर्ण सुंदर होशील पौर्णिमेला. त्याच्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमा होते. याच्या आधी म्हणजे हे शाप द्यायच्या आधी कधीही अमावस्या किंवा पौर्णिमा होत नव्हती. चंद्र पूर्ण रूपाने तेज त्याला असायचं. अशी ही अमावस्या आणि पौर्णिमा. त्यातली पौर्णिमा जी असते ना ती लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप छान असतं. आपण सत्यनारायणचं व्रत करतो. सत्यनारायण कोणाचे पती आहे? माता लक्ष्मीचे. आणि जेव्हा पती येतात तर लक्ष्मी माता येतेच. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा खूप चांगली. मग अमावस्या वाईट आहे का? तर नाही. अमावस्येनंतर काय होतं, एक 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 कोर दिसायला लागते, म्हणजे वाढ होते. त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला किराणा भरायचा आहे, आपण बघा किराणा भरतो, एखाद्या महिन्यात पुरतो, एखाद्या महिन्यात लवकरच संपतो. तर याच्या मागचं शास्त्र असं आहे, कधीही किराणा घरातलं सामान अमावस्या झाल्यानंतर भरायचं.
म्हणजे अमावस्या ते पौर्णिमा जी दिवस आहे ना, चतुर्थी येते अमावस्येनंतर, तर त्या तिथींना भरायचं, कारण वाढ होते. याच्यातला किराणा तुम्ही घरात आणा, वस्तू आणा, कपडे आणा, मुलांची पुस्तकं आणा, त्यात क्षय नाही होणार. पण तुम्ही पौर्णिमेनंतर जर किराणा भरला तर काय होतंय, एक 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 कोर कमी होत जाते, तर ते तुम्हाला पुरणारच नाही. तेव्हा आलेला पैसा आपण म्हणतो पैसा आला पण पुरला नाही, पण मागच्या वेळेचा पगार पुरला होता. त्यामुळे शक्यतो कोणाकडे पैसे घेताना, किराणा भरताना अमावस्या झाल्यानंतर ती भर पडत जाते, त्यामुळे तेव्हा भरायचं आहे. आता अमावस्या हा दिवस कोणाचा आहे? हा पितरांचा दिवस आहे. पित्र म्हणजे कोण? आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे, आपले आई वडील. आता आपण काय करतो ना, पितरांना जेवण देतो, त्यांची माफी मागतो की आमच्याकडनं काही चुकलं असेल तर माफ करा. पण एवढी माफी मागण्यापेक्षा मी सांगेन, जिवंत असतानाच नीट वागा. मेल्यावर पोहोचताना पोहोचता आपण नाही बघितलं ना, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हे सगळं माहिती आहे आपल्याला. शास्त्र सांगतं की ते सगळं पोचतं. तेव्हा तो दिवा ठेवायचा, सगळं ताट ठेवायचं आणि माफ, सासूबाई मला माफ करा हं, मी तेव्हा तुमच्याशी नीट नाही वागली, पण हा प्रसाद घ्या. एकदा समजा मला तुम्ही कोणी बोललं, तुमच्या घरी मी आली, तुम्ही काहीतरी बोललं, तुम्ही मला सोन्याच्या ताटात वाढलं तरी मी त्या घरात पाय नाही ठेवणार. असतं ना आपलं बायकांचं डोकं गरम. आईकडे जरी काही झालं तरी म्हणतो आता मी माहेरची उंबरा ओलांडणार नाही, एवढं आपलं डोकं गरम असतं. आणि मेल्यानंतर मग ती लोकं मग म्हणत नाही लवकर, म्हणजे तयार होत नाही आणि मग आपल्या पत्रिकेमध्ये पितृदोष येतो. मग जेव्हा आहेत ना, आपण लहान आहोत, माघारी म्हणजे मागे घ्यायचं एक पाऊल थोडंसं, तुम्ही मोठे, काही चुकलं. आज मी नेहमी म्हणते की त्यांनी एवढा मोठा मुलगा आपल्याला देऊन टाकलेला आहे, त्याची सगळी श्रीमंती, त्याचा पैसा सगळा आपलाच झालेला आहे ना सोन्याचा. आज किती मोठी गोष्ट झाली. आज आपला मुलगा सोन्याला देताना जीवाला त्रास होतोच की नाही? मनातल्या मनात त्या आईलाच फक्त हे माहिती असतं. लग्न झाल्यावर कुठेतरी जाणवतं की अरे आता आपला मुलगा आपल्यापासून थोडा दूर होणार, तर त्या आईने तिचा मुलगा, त्याचं शिक्षण, त्याचा पैसा, आज जी संपन्नता आहे तिने आपल्याला दिली. मग त्याच्यासाठी आपण दोन शब्द माघार घेतली तर काय होतं? पण ताई आता झालं, ती लोकं गेली, आता आम्ही काय करायचंय? तर काय करायचंय, ज्या दिवशी अमावस्या आहे ना, सकाळी उठायचंय, कधी 4:30ला स्नान करायचंय. अमावस्येला असं सांगतात की गंगा गोदावरी ज्या नद्या आहे ना तिथे जाऊन पवित्र स्नान करा. पण शक्य आहे का दर अमावस्येला कुठे जाणार? नवरा म्हणेल बाई तू मठात काय काय शिकून येते आणि माझा खर्च वाढवते. गंगा जलाची बाटली घेऊन यायची, आंघोळीचं पाणी 4:30ला, हा सकाळी 8ला नाही करायचं. जे हे स्नान असतात ना नदीतले, हे पहाटे करायचे असतात, म्हणजे सूर्योदयाच्या ब्रह्ममुहूर्ताला. तर 4:30 ते म्हणजे 4 वाजून 8 मिनिटांपासनं 4 वाजून 38 मिनिटाचा हा ब्रह्ममुहूर्त आहे.
तर पाण्याची बादली घ्यायची, त्यात गंगाजल थोडंसं टाकायचं आहे आणि म्हणजे स्नान करतानाच बोलायचे, गंगा गोदावरी नर्मदा सावित्री सागराच्या स्नानाचं पुण्य मिळवते. स्नान करायचंय, त्यानंतर देवपूजा करून घ्यायची. तोपर्यंत सूर्य उगवतोय, तांब्यावरून पाणी घ्यायचंय आणि सूर्याला त्यात कुंकू टाकून पाणी द्यायचंय. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही हे तर नेहमीच सांगता, हे रिपीट रिपीट होते. नाही, हे अमावस्येच्या दिवशी रोज नाही जमते करायला, ॲटलिस्ट अमावस्येच्या दिवशी करा. आणि मग सूर्याला आपण प्रसन्न करू. सूर्य प्रसन्न असतं म्हणजे आपलं शरीर चांगलं राहतं. घरात यायचंय, परत तांब्यामध्ये पाणी घ्यायचंय, त्यात थोडेसे काळे तीळ टाकायचे, आपल्या बेसिनच्या बाजूला उभं राहायचंय. आता आमच्या घराची ही दक्षिण बाजू आहे, तुमच्या घराची कुठली दक्षिण बाजू ही चेक करा. आणि जसं सूर्याला आपण पाणी दिलं ना तसंच दक्षिणेकडे पाणी टाकायचंय. आणि सगळ्या पितरांना हा नियम रोजचा करा, रोज पितरांना हे पाणी टाकायचं आहे. त्याच्या आधी एक गोष्ट सांगितली होती मी की सकाळी उठल्यावर उठल्या उठल्या देवाचं तोंड बघायचंय आणि दाराच्या बाहेर पाणी टाकायचं आहे. हा तर नियम करायचा आहे. आणि हे बेसिन मधलं बघा 1 मिनिट लागतो. तो तांब्या देवपूजा झाली ना त्याच तांब्यात पाणी घ्यायचं, थोडंसं तीळ एका डबीत भरून ठेवायचं, काळं तेल, आणि त्या पितरांना पाणी द्यायचं. त्या दिवशी केशर थोडं महाग असतं, पण केशर घरात आणून ठेवायचं. खीर करायची तांदळाची, पितरांना काळी गोष्ट आणि पांढरी गोष्ट खूप आवडते, तर खीर करायची, त्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकायचं. आणि गौरी असते ना गाईच्या शेणाची, त्या गौरीवर कापूर जाळायचा, थोडासा विस्तव झाला की एक चमचाभर खीर त्या विस्तवावर टाकायची. हे जेवण त्या पितरांना पोचणार आहे. पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती असेल तर अमावस्या मागायला गावी बायका यायच्या. म्हणजे मला आठवतं मी लहान होती तर आमच्या दारामध्ये मग त्या बाईला मीठ द्या, पीठ द्या, कांदा, लसूण, 4 मिरच्या द्या, तेल द्या, असा शिधा म्हणायचे ना. म्हणजे ती दिली अमावस्या की आपल्यावरचं जे काय अनिष्ट असेल ना ते निघून जायचं. पण आता ह्या अमावस्या घेणाऱ्या बायका दिसत नाही. मग काय करायचं ना की जिथे आपण सेवा करतो, आपलं जे श्रद्धास्थान आहे, शक्यतो स्वामींचं किंवा दत्ताचं स्थान आहे, तिथे 100 रुपये दान देऊन द्या. त्या 100 रुपयामध्ये सगळा शिधा येतो. नाही तुम्हाला खूप इच्छा असेल तर सगळं थोडं थोडं भरून तिथे अर्पण करा. आता गगनगिरी महाराजांचा मठ आहे, दर अमावस्येला शक्य नाही. मग मी जेव्हा जाईल ना महाराजांना म्हणायचं की माझ्या अमावस्येचा जो शिदा आहे ना त्याचे हे 500 रुपये, 100 रुपये, देव 10 रुपये दिले ना तरी देवाला ते मान्य होतात. तर तेवढा शिदा, तेवढे पैसे काढून द्यायचे. किंवा कुठे अन्नदान असतं तर तेव्हा त्या अन्नदानासाठी पैसे द्यायचे. हे अमावस्येच्या दिवशी करायची ही सेवा आहे.